एकोणीस वर्षाखालील मुलींच्या अंतिम सामन्यात सोलापूर संघ उपविजेता ठरला. पीडीसीए संघाने बाजी मारली.
महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं एकोणीस वर्षाखालील मुलींच्या आंतरजिल्हा क्लब आमंत्रित क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यातील अंतिम सामना हा सोलापूर जिल्हा क्रिकेट संघ आणि पी डी सी ए यांच्यात पुणे इथल्या गहुंजे स्टेडियम इथं पार पडला. सोलापूर संघानं नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. पी डी सी ए संघानं निर्धारित फलंदाजी करताना पन्नास षटकात सर्वबाद एकशे सहासष्ट धावा केल्या. या संघाकडून प्रांजली पिसे हिनं सर्वाधिक एकोणतीस धावा काढल्या. सोलापूर संघाकडून साक्षी लामकानेनं चार, भक्ती पवारनं तीन, तर विभावरी देवकते आणि प्रतीक्षा नंदर्गी यांनी प्रत्येकी एक बळी टिपला. दरम्यान एकशे सहासष्ट धावांचा पाठलाग करताना सव्वीस षटकं आणि चार चेंडूत सोलापूर संघाचे सर्व खेळाडू हे बाद झाले. संघाकडून सर्वाधिक एकोणतीस धावा गौरी पाटीलनं केल्या. पी डी सी ए संघाकडून गायत्री सुरवसेनं चौदा धावा देत सहा बळी मिळवले. पी डी सी ए संघानं हा सामना तब्बल शंभर धावांनी जिंकला. गायत्री सुरवसे ही सामनावीर पुरस्काराचा मानकरी ठरली. अंतिम सामन्यातील विजेत्या पी डी सी ए आणि उपविजेत्या सोलापूर संघास यावेळी ट्रॉफी तसंच मेडल देऊन गौरवण्यात आलं.